<clears throat> कुडाळच्या विकासासाठी ज्यांनी ज्यांनी आज मतदान केलं त्या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो, त्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. एक चांगला कारभार ह्या निमित्ताने आम्हाला देता येईल. नवीन नगराध्यक्षा सौ शिरवलकर यांना मी शुभेच्छा देत असताना पुढचा कारभार हा पारदर्शक असावा, जनतेच्या हिताचा असावा, अशाही त्यांना मी शुभेच्छा देतो. मागच्या 2.5 वर्षामध्ये जे काही झालं नाही, प्रयत्नही झाले नाहीत या शहरामध्ये, ते चित्र आता मला उलटून 21व्या शतकातलं शहर आपल्या कुडाळातलं दिसावं, असावं, लोकांना ते अनुभवायला मिळावं यासाठी मी प्रयत्न करणार आहेत. नगराध्यक्षा जे आता नवीन झालेल्या आहेत त्यांनाही मी हेच सांगेन की आपण पण कुडाळच्या विकासासाठी आपलं योगदान हे जनतेच्या माध्यमातून जनतेने कौतुक करावं असं योगदान आपलं ह्या शहरासाठी असावं. आणि मला खरोखरच या गोष्टीचं समाधान आहे की आमच्या सगळ्या नगरसेवकांनी आज आपली महायुतीची सत्ता आणली. आमचा शिवसेनेचा महायुतीचा आज नगराध्यक्ष आज इकडे कुडाळ नगरपंचायतीमध्ये आज विराजमान झाले. त्या गोष्टीचा खरोखरच समाधान आहे आणि आनंद आहे.
महाविकास आघाडीचं साहेब एक मत फुटलंय, नेमकं काय कारण होतं फुटण्याचं?
मी जसं माझ्या प्रतिक्रियेमध्ये सांगितलं, ज्यांनी ज्यांनी ह्या प्रक्रियेमध्ये मतदान केलं ते कुडाळच्या विकासासाठी केलं असं मी समजतो. त्यांना असं वाटत असावं की तिकडे 2.5 वर्षामध्ये काहीच झालेलं नाही, पुढच्या वेळेस निवडणुकीला कसं उभं राहायचं, कसं निवडून यायचं, हा प्रश्न त्यांच्यासमोर 100% असेल. आणि म्हणून एकच नाही तर दोघं तिघं सोडले तर महाविकास आघाडीचे अनेक त्यांनाही मतदान करायची इच्छा होती, पण काही त्यांच्या काही वेगळ्या काही गोष्टी असतील पक्षांतर्गत, मला माहीत नाही. पण ज्यांनी धाडस दाखवून आज एक चांगला कारभार देण्यासाठी जे काही सरकार इथे निवडलं आहे, जी सत्ता निवडली आहे, मी त्यांचं मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो.
निकाल.